VITA नगर परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नुकतीच अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया पूर्ण झाली आणि अशी काही गोष्ट समोर आली की भाजपकडून भाजपचे उमेदवार अनिल बाबर यांना डावलण्यात आलं. मग तुम्ही महायुतीत असताना तुमच्या बाबतीत असा काही विचार झाला होता का, की याबद्दल तुम्ही काय सांगू शकताय?
आम्ही महायुतीत असताना वरात राज्यात महायुती सत्ता आहे, तीन पक्ष एकत्र आहेत, हे तर आमची त्यांची बोलणी चालू होती, पण महिनाभर त्याने आम्हाला बोललीत खेळत ठेवलं, अंतर अडकून ठेवलं आम्हाला. त्यामुळे शेवटी आम्ही मागच्या आठवड्यात बसून निर्णय घेतला की आपल्याला लढायचं आहे. महायुतीत आपल्या भूमिका अशी होती एकत्र जायचं, एकत्र लढायचं पुढं. तर त्यांच्या त्या काय त्यांची धोरणं असतील, त्यांचं काय विचार, त्यामुळे आम्ही आता आमचा निर्णय असा लढायचा निर्णय आम्ही घेतला. काल आम्ही सर्वांनी ताकदीने मिळून अर्ज दाखल केला. रोहिणी दीपक जंगम ह्या उच्च शिक्षित आहेत, त्यांना विट्यातला बऱ्यापैकी अभ्यास आहे, त्यांनी आम्ही थेटला त्यांच्यातर्फे त्यांचा आम्ही अर्ज दाखल केला. त्यानंतर आम्ही तेरा उमेदवारांचे काल आम्ही अर्ज पक्षातर्फे दाखल केले आहेत आम्ही.
बरं, आता तुम्ही तुमच्या स्वबळावर राष्ट्रवादीच्या माध्यमातून स्वबळावर हे केलं, आता तुमचं पुढचं विजन काय असणार आहे?
आता विट्यात बरेच अजून प्रॉब्लेम प्रलंबित आहेत, प्रश्न प्रलंबित आहेत. महत्त्वाचा प्रश्न आहे पार्किंगचा. विट्यात नगरपालिका परवानगी कशा पण देतात, पार्किंगचं काय त्यांनी बघितलं नाही. दुसरं, उपनगरातले रस्ते खराब आहेत, अजून गटर तितका प्रॉब्लेम आहे. स्वच्छतेच्या विषयात नगरपालिकेचं आता आम्ही मध्ये ठेकेदारांचा प्रश्न बाहेर काढला. नगरपालिकेच्या घंटागाड्या वेळेत येत नाहीत, स्वच्छता होत नाहीत, कर्मचारी कमी आहेत, जास्त पैसे काढले जातात, असे बरेच प्रश्न प्रलंबित आहेत. तसेच आरोग्याचा प्रश्न विट्यात बराच प्रलंबित आहे. नगरपालिका जी जी कर्मचारी संख्या आहे ते आपल्या औषध फवारणी कधी करत नाहीत, धूर जे हे जास्त मच्छर जात जाते त्याची कधी फवारणी त्यांनी स्प्रे कधी केलेला नाही. नगरपालिकेत आता परवा घटना घडली, जे विष्णू जोशी जे कुटुंबातील चार व्यक्ती मयत झाले, तिथे पाऊण तास पाण्याचा अग्निशामक टँकर आलाच नाही. आला त्याला टँकर, त्यात पाणी नव्हतं, त्यात कॉक खराब, त्यांचं जे किट असते त्यात त्यांना किट नाही. ह्याचा अर्थ असा आहे की VITA नगरपालिकेत लक्ष नाही कुणाचं, कुणाला काय घेणं देणं पडलं नाही, दोघांना सुद्धा. त्यांचं काम होतं नगरपालिका अधिकारी वचक पाहिजे, आपली वाहनं व्यवस्थित बघितलं पाहिजे. तसेच विट्यात ज्येष्ठ नागरिकांना त्यांना बसायला त्यांना जागा नाही किंवा त्यांना हे करा फिरायला त्यांना काय त्यांनी ते नगरपालिकेने जी आरक्षण जागा आहे त्या ह्या जागा आता गायब झालेत, ह्या जागा कुठे सापडून झालेत. तर अशा बरेच मोठे प्रश्न प्रलंबित आहेत. त्यासाठी आमच्या पक्षाची भूमिका अशी की स्वतः लढणार आहे आम्ही. त्याशिवाय पार्टी वाढत नाही आमची. आम्ही त्यात नक्की चमत्कार घडून आमचे उमेदवार जातील अशी आमची अपेक्षा व्यक्त करतोय आम्ही.
काल आपण एवढं मोठं शक्ती प्रदर्शन करून आपले अर्ज दाखल केले, याची शहरभर चर्चा सुरू आहे. पण या माध्यमातून तुम्हाला काय वाटतंय, आता तुमचं नक्की काय ठरवलंय?
आता VITA नगरपालिकेच्या हद्दीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची आमची ताकद नवीन पार्टी आमची. आता आम्ही सर्वांनी जुन्या नव्यांचा मेळ घालून ताकदीने आम्ही पुढे गेलो, कारण तिथल्या लोकांना वाटत यांची पार्टी ताकद नाही किंवा आम्हाला कोणी कमी लेखलं, त्यामुळे आम्ही सर्वांनी ताकदीनं आम्ही आमचं जे उमेदवार आहेत किंवा आम्ही सर्व विटातले सगळे विटातले लोक गोळा केले आम्ही, ज्यांचा रोष आहे सत्ताधाऱ्यांच्या दोघांकडे रोष आहे, असे लोक आमच्या बरोबर काल एकत्र आले. आम्ही सर्वांनी तिथं अर्ज जाऊन दाखल केला. त्यामुळं आमचं तर विजन असं आहे की लढल्याशिवाय आम्हाला पुढे पर्याय नाही. कारण नगरपालिकेतला भ्रष्टाचार एवढा मोठा आहे की तिथं कोणीच काय बोलत नाही. त्यामुळं आम्ही मोदी साहेबांनी दोन हजार चौदा साली जे टॅगलाईन दिली ती ना खाऊंगा ना खाने दूंगा, त्याप्रमाणे मी काम करणार आहे. नगरपालिकेत मी कुणालाही चुकीचं काय काम करून देणार नाही, खाऊन देणार नाही आणि नगरपालिका ही स्वच्छ कार स्वच्छ कारभार करणार असावे असं माझं मत आहे. आणि इथून पुढे नगरपालिका इलेक्शन झालं की रोज सकाळी पंकज दबडे किंवा त्यांच्या टीम मधला एक व्यक्ती नगरपालिका रोज असणार, सकाळी अकरा जाऊन बसणार, तिथं दोन तास बसणार, लोकांची तिथे बसून कामं करणार, त्याशिवाय लोकांची काम होत नाहीत. हे आमचं आम्ही ठरवून सगळं केलं, लोकांची कामं झाली पाहिजे हे आमच्या लोकांचा अजेंडा आहे.
आता असं बोललं जातंय की निवडणूक जिंकण्यापाठीमागं अजितदादांचा काहीतरी चमत्कार असतो. मग आता नक्की या नगराध्यक्ष उमेदवारासाठी असा काही चमत्कार होण्याचं असं वाटतंय का?
काल आम्ही जे अर्ज भरताना जे लोक सर्वसामान्य लोक गोळा झाले त्या लोकांची भूमिका अशी आहे की अजितदादा त्यांना माहित आहे आम्हाला भक्कम पाठिंबा आहे, तर नवीन पार्टी आहे आमची. सर्वसामान्य लोकांचा आमच्या पाठिंब्यामुळे आम्ही शंभर टक्के चमत्कार घडणार. रोहिणी जंगम ह्या सुद्धा थेटला निवडून येणार, विटाची नराशी होणार. त्या इथलं जे राजकारण तुम्ही बघताय, नगराध्यक्ष एक असतोय, सहीचा अधिकार त्याला असतोय, दुसरा राजकार कारभार दुसरा बघतोय. त्यामुळे आमचे आम्ही असं आहे की आमचा जो होणार पक्षाचा कारभार आहे स्वतः बसून त्या बघणार, लोकांच्या बसून तिथे कामं करणार. त्यामुळे लोकांनी सर्वसामान्य लोकांना त्यांना निवडून द्यावं. इथली इलेक्शनची जी लढाई आहे धनशक्तीवर जनशक्ती, कारण आमच्यात कोण पैसेवाला कोण नाही, आम्ही सर्वसामान्य लोक घरातले लोक आहेत आम्ही. आता ज्या विरोधी जे उमेदवार आहेत दोघं सगळे पैशाने स्ट्रॉंग, सगळे सगळ्यांना राजकीय वारसा आहे, त्यामुळे लोक आम्हाला शंभर टक्के निवडून देणार.